गाईज, कसा आहात तुम्ही? Ritika's lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही बघू शकता माझी ही शेजारची कोण आहे. तसं पण ही माझी दीदी आहे गावची, अं, माझी आत्तूची
मुलगी
मुलगी आहे. आणि कशी हसते बघा तुम्ही, माझ्याकडेच चेहरा करून बघते.
तिचे म्हणावं गारवे डोळे.
हिचे डोळे बघा तुम्ही. <laughs>
गारुळे आहेत. दिसते कशी आमची बाहुली? दीदी बाहुली का दिसते की नाही?
हा, अशी वाटते डॉलच आहे.
हम्म, पुढचं बोल चल.
बघू शकता रात्रपासून सकाळ झाली तर लाईटच गेली आणि अचानक आमची आत्तू आम्हाला उठवायला, उठ ग रितिका, उठ ग दिदे, उठ ग रितिका. शेवटी आम्हाला अं, उठवलंच.
आणि रात्रीपासून पाऊस पडतोय खूप.
आ- आणि रात्रीपासून खूपच पाऊस पडतोय आणि सगळा मूड गेला गेला.
काल आम्ही गेलो होतो मॉलला फिरायला.
काल आम्ही गेलतो मॉलला, पण कंटाळा आलता, पण आतून आम्हाला उठवून ठेवलं, आमचा झोप मूड केली.
आणि ही पोरगी आहे का नाही, हिला लय गेम खेळायला लागतं त्या पोरगीला. गेम बिम खेळ, हे कर. आणि ही आहे ना, ह्या दोघी तिथे जाऊन बस. ह्या दोघी आहे का नाही सगळ्या मॉलमध्ये अशा फिरत होत्या की जसं काय त्यांच्या पप्पाचाच मॉल होता. अशा गुरु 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 फिरत होते इकडून तिकडे इकडून तिकडे, आहे का नाही? आणि कुणी कुणी ओरडा खाल्ला माझा,
हिनच फक्त आहे ना, मी तर नाही खाल्ला बाबा.
फुगे घे इकडे तिकडे फिरव, फुगे घेऊन असं चालू होते या दोघींचे काम आहे का नाही सोनू? चल बाय बाय.
बाय.
मी आता आप्पे बनवणार आहे. हे बघा आमची नणंद आलेली आहे आणि मला हेल्प करतात. करू नका म्हणलं तरी बघा हेल्प करतात. मला जाऊ दे त्यांना काहीतरी टाइमपास. तर हाय करा. हाय. तर आता हे आप्पेचं भांडे ठेवले आणि आम्ही आप्पेची अशी तयारी केलेली आहे. ह्याच्यात अजून मिरची आणि कोथिंबीर टाकणार आणि पीठ टाकणार, नमक टाकणार, सगळं टाकून आम्ही सुरुवात करणार. मी आता इडलीच्या पिठापासूनच हे बनवते आप्पे. आणि ह्याच्यामध्ये बघा गाजर, मिरची आणि कांदा आणि एवढंच टाकले. अजून कोथिंबीर टाकायची मला, थोडीशी कोथिंबीर टाकते ह्याच्यामध्ये. नमक वगैरे मी नंतर टाकेन माघारी.
चला तर आपण हे पूट पीठ बघा किती छान फुगलं. असं फेटायचं मस्तपैकी. पीठ बघा किती फुगलंय. असं आता हे टाकून घ्यायचं हळूहळू सगळं, जेवढं आपल्याला आप्पे करायचे तेवढ्या प्रमाणात आम्ही घेतो. असं मिक्स करून घ्यायचं. आमच्या सोनूला खायचे आप्पे, त्यामुळे आमची तयारी चालली आप्पेची. तर आमचं इडली पण करायचं चाललंय आणि इथं सांबार टाकले. याच्यामध्ये बघा आम्ही थोडीशी मी हळद टाकली, जिरं, मोहरी आणि मीठ पण टाकलेलं आहे. आता थोडं थोडं याच्यामध्ये ना तेल टाकून घेणार आहे. हो हो ह्या दोघींची बघा इथं मस्ती चालली, गुदगुल्या करायच्या चालल्या. भांडी फोडा. दे सोनूला पाड. कुस्ती लावा दोघींच्यात, चला कोण जिंकतंय बघू. कुस्ती हा दे तू कर की गुदगुल्यात सोनूला.
तुम्हाला हातच नाही लावू शकत.
कर कर गुदगुल्या सोनूला कर, पाड पाड सोफा सेटवर पाड. कर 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 सोनूला. पाय मारायचा नाही कुणी, पाय मारायचा नाही. कर कर पाड दीदी सोनूला, सोफा सेटवर पाड पाड पाड. कर गुदगुल्या दीदी, कर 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 कर. कशी दोघींची मस्ती आहे बघा, अशा मस्ती करते. कर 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 काकेत कर, काकेत कर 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 कर. पोटाला कर, तिच्या पोटाला गुदगुल्या होतात. कर कर पोटाला गुदगुल्या. कर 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 कर.
मला
टाइम प्लीज नाही काय नाही दीदी, लवकर. टाइम प्लीज नाही काय नाही.
सोड दादू.
पाय मारायचा नाही, पाय मारायचा नाही.
दोन मिनिट सोड ना, दोन मिनिट.
हा छोटा प पिल्लू थकलेला आहे. सोफा सेटवर नाचायचं नाहीये,
Yes, yes.
पाय घेऊन नाचायचे नाहीये सोफा सेटवर. सोनू मग फटके. मैदान सोडून हा गडी पळत आहे, डोक्याला लागेल.
सोड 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 मला.
बघा डायरेक्ट फरशीवर आल्या, एवढ्या गुदगुल्या चालल्या त्यांच्या खाली. गॅसवर तर बाकी काय काय शिजते. ऋतिकाला आप्पे खायचे होते, मी रव्याच्याच करते पण आज असे बनवले आहेत. बघू आता कसे होतात ते. मी आता झाकून ठेवते. असे एवढे मेनू शिजतात आमचे. आता मी आप्पे असे हे करते, थोडेसे पलटते तर खालून बघा चांगले मस्त क्रिस्पी झाले बघा, खूप छान झाले. थोडेसे करपले काय काय मध्ये जे होते ते. काम दुसरं करत होते त्या नादात हे थोडेसे करपले. थोडं तर ह्याच्यावर मी थोडंसं तेल सोडणार आहे.
आओ मीना.
ह्या दोघी बघा कशा.
Super Yes, yes, yes. Over statue. Over statue.
दीदी आल्यापासून सोनू खूप खुश आहे. सोनूला असं वाटतंय
और चल चल. आओ जी जा जी, कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सीधा, कभी एक, कभी दो, कभी तीन तीन तीन, कभी चार, कभी पाँच, कभी छः छः छः, कभी आठ, कभी नौ, अभी बारह बारह बारह. तेरे पापा मेरे पापा डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, तेरी मम्मी मेरी मम्मी टीचर टीचर टीचर, तेरा भाई मेरी बहन डांसर डांसर डांसर, तेरा भाई.
पुढचा भाग तयार करून ठेवलाय आता.
असं या दोघींचं दिवसभर चाललेलं असतं. फायनली माझे आप्पे झालेले आहेत बघा, मस्त दिसतात. आता असे झालेत आप्पे, खूप छान वाटतात मला तर. मस्त कलर पण किती छान आला आहे, क्रिस्पी पण झालेत खूप. फायनली कसा आलाय रिझल्ट बघा. आता झाकून ठेवते. या अशा डान्स करतात बघा.
त्या सर्वांनी आप्पे आणि इडली खायला मस्तपैकी गोल आप्पे इडली एकदम मस्त झालंय.
बाकी ह्या तिघी जेवत बसल्यात, मला कोणच बोलव नाही जेवायला.
या या या
या या खायला.
म्हणते तू आली की फिनिश होईल सगळं आमचं, म्हणून या कोणच बोलवत नाही मला.
<laughs> या ना मग.
कसे झालेत सोनू आप्पे?
मस्त.
तिथे कसे झालेत?
मस्त झाले.
आणि सांबर
छान झालं.
मस्तच.
जमलंय का मामीला?
आप्पे पण.
हम्म, मस्त जमले चमचा नाही.
चला आता तुम्ही आप्पेचा आणि स्वाद घ्या.
नाही लावा फक्त.
आता आम्ही बंद करतो. Bye bye. हा त्याला लावायला लागतं आधी. सोनू पाय ठेव ना.
खूप थंडी वाजते आणि झोप आली आहे आणि आता झोपावं मला वाटतं. आता तुम्हाला सर्वांना गुड नाईट.